अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, उद्या नऊ जुलै मंगळवार अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. क्वचितच कधीतरीच असा योग पाहायला मिळतो, तो म्हणजे अंगारक योग. बघा, ज्याही मंगळवारी चतुर्दशीचा योग असतो त्या दिवशी अंगारक योग बनत असतो आणि आपण हा जो योग आहे तो गणपती बाप्पांसाठी समर्पित करत असतो. या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, मनातील एखादी कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी या दिवशी तुम्ही जे काही सेवा करता, जे काही उपाय करता, हे सगळेच उपाय खरं तर अत्यंत प्रभावी असतात. बघा, संपूर्ण महिन्यात दोनच चतुर्दशी येतात, एक विनायक चतुर्दशी आणि एक संकष्टी चतुर्दशी. पंधरा पंधरा दिवसांमध्ये म्हणजे शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष या दोनही पक्षांमध्ये दोन चतुर्दशी असतात. जो कृष्ण पक्ष असतो या कृष्ण पक्षात जी चतुर्थी येते त्या चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी असं म्हणतो, तर शुक्ल पक्षामध्ये जी चतुर्थी येते त्या चतुर्थीला आपण विनायक चतुर्दशी असं म्हणतो. अमावस्या तिथीनंतर येणारी जी चतुर्थी असते ती म्हणजे विनायक चतुर्थी. आत्ताच अमावस्या समाप्त झालेली आहे आणि आता बरोबर उद्याच्याच दिवशी मंगळवारी विनायक चतुर्दशीचा योग आलेला आहे. दोनही चतुर्थी जी आहेत ती व्रत, वैकल्य, उपासना करण्यासाठी आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या विनायक चतुर्दशीच्या दिवशी आपण कुठल्या सेवा करायच्या आहेत, काय उपाय करायचे आहेत, गणपती बाप्पांना कुठली वस्तू अर्पण करायची आहे, बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी कुठली सेवा करायची आहे, शिवाय सुख, समृद्धी, ऐश्वर याची प्राप्ती करण्यासाठी उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात कुठल्या झाडाचं पान आणायचं आहे याबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, सगळ्यात पहिले जेव्हा विशिष्ट एखादा दिवस असतो, विशिष्ट एखादी तिथी असते, जी तिथी अत्यंत आपण शुभ मानत असतो, त्या तिथीच्या दिवशी आपण नेहमीच लवकर उठत असतो, कारण त्या दिवशी लवकर उठण्याला, अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. सो उद्याच्या दिवशी कमीत कमी सहाच्या आत तरी आपल्याला उठायचं आहे. अंघोळीचं जे पाणी आहे त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल घालायचं आहे आणि त्या पाण्याने स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी न चुकता आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्या घराचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. दाराच्या समोर एक सुंदर रांगोळी काढायची आहे.
तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे सगळं आपलं करून झालं की त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये एक प्रसन्नता ठेवायची आहे. त्यासाठी वाटी धूप किंवा धुपाचे असंख्य प्रकार असतात, त्यातील एक धूप घ्या आणि आपल्या घरामध्ये तो प्रज्वलित करा, जेणेकरून घरातील जे वातावरण आहे ते सुगंधी आणि पवित्र राहील. कारण की अशा विशिष्ट तिथीला विशिष्ट मितीला देवांचा प्रभाव हा पृथ्वी तलावरती खूप जास्त असतो आणि अशा वेळेस आपण जेव्हा त्यांची साधना आपल्या घरामध्ये करत असतो तेव्हा त्यांचा वास जो आहे, त्यांचा सहवास जो आहे तो आपल्या घरामध्ये साक्षात रूप येत असतो. जर घरातील वातावरण प्रसन्न असेल तर दैवी शक्ती ही आपल्या घरात खूप काळ टिकून राहते, आपल्या घराकडे नेहमी आकर्षित राहते. आपण खूप साधना करतो पण घरात अस्वच्छता असेल, घरातील वातावरण चांगलं नसेल तर उंबरठ्यापर्यंत आलेली जी दैवी शक्ती आहे ती उंबरठ्यावरूनच निघून जाते. म्हणून विशेष विशिष्ट तिथीला मितीला तरी घरामधील जे वातावरण आहे ते नेहमी प्रसन्न आपल्याला ठेवायचं आहे. बघा, असंख्य लोक विनायक चतुर्थीच्या दिवशीही उपवास करतात आणि संकष्टीच्या दिवशीही उपवास करतात. आता काही लोक फक्त एकच चतुर्दशी धरतात, पण उद्या अंगारक योग आहे, अत्यंत महत्त्वाचा योग आहे, त्यामुळे उद्या आपल्याला सगळ्यांना व्रत करायचं आहे. अर्थात ज्यांना झेपणार असेल त्यांना, जे लोक व्रत करू शकतात त्यांनी उद्याच्या दिवशी फक्त फळं आहार म्हणजे फळं, कंदमुळे किंवा दूध, ज्यूस म्हणजे फळांचे रस असे पदार्थ ग्रहण करायचे आहेत आणि दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. त्याबरोबर उद्याच्या दिवशी सकाळीच आपल्याला आपल्या एक छोटंसं चौरंग घेऊन त्या चौरंगावरती एक स्वच्छ वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. त्यावरती एक छोटं ताम्हण किंवा चांदीचं स्टीलचं एखादं प्लेट ठेवायचं आहे आणि त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर एक छोटी सुपारी ठेवली तरीही चालेल. त्यावरती दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून धुवून घ्यायची आहे. चौरंगावरतीच तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे किंवा देवघरात जे मूळ स्थान असेल तिथे ठेवली तरीही चालेल. <clears throat> त्यानंतर आपल्याला उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांना ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत त्यातील सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना जानवं. बघा, जानव्याचे जोड भेटतात जे बाजारात मार्केटमध्ये कुठेही भेटतात, जानवे जोड जे गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत, म्हणजे ज्या गोष्टी त्यांना प्रिय आहेत त्यामधील ही पहिली गोष्ट जानवे जोड. उद्या न चुकता बाप्पांना स्वच्छ सुंदर स्नान घातलं म्हणजे अभिषेक घातला, हळदी कुंकू अर्पण केलं की त्याच्यानंतर आपल्याला जानव्याचे एक जोड त्यांना अर्पण करायचं आहे. त्यासोबत जर तुमची इच्छा असेल काही किंवा तुम्हाला एखादी इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल बाप्पांकडून, बाप्पांना आपण गणपती बाप्पांना नवसाचे दैवत, इच्छापूर्ती दैवत मानतो, कारण ते आपली कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण करतात. तर तुमची काही इच्छा असेल तर तुम्हाला एक नाडा घ्यायचा आहे ज्याला कलावा असं म्हणतो, लाल पिवळ्या रंगाचा धागा. या धाग्याला तुम्हाला सात गाठणी मारायच्या आहेत. ओम गणगणपती नमो नमः एक गाठण, ओम गणगणपती नमो नमः दुसरी गाठण, अशा सात गाठणी मारायच्या आहेत आणि सात गाठणी मारलेला हा जो धागा आहे तो गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. संपूर्ण चतुर्दशीच्या म्हणजे सकाळीच तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि संध्याकाळी सहा साडेसहा वाजता तो धागा उचलायचा आणि आपल्या उजव्या हातात बांधायचा.
ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी गणपती मंदिरात जाऊन हा धागा सोडायचा. बघा, या उपायाने तुमची कितीही कठीण असणारी इच्छा लवकर पूर्ण होईल. ज्यांचीही एखादी इच्छा असेल तर त्यांनी उद्याच्या दिवशी हा प्रयोग आवर्जून करा. त्यानंतरची तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे उद्या गणपती बाप्पांना आपल्याला दुर्वा आणि लाल रंगाचं जे फूल आहे ते अर्पण करायचं आहे, कारण बाप्पांना लाल जास्वंद किंवा लाल रंग हा अत्यंत प्रिय आहे आणि दुर्वा हा विशेष प्रिय आहे. त्यामुळे या दोनही गोष्टी गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आपल्याला गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता मोदक बनवणं शक्य नसेल तर तुम्ही बुंदीचे लाडू, बेसनाचे लाडू किंवा काहीतरी गोड, काहीच शक्य जरी नाही झालं तर गूळ आणि खोबरं याचा एक नैवेद्य म्हणून तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे. तुमच्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी, यश मिळण्यासाठी त्यांना गणपती अथर्वशीर्ष म्हणायला सांगा, कारण त्याचे खूप सुंदर अनुभव आहेत आणि खूप सुंदर लाभ आहेत. जर मुलं नसतील ऐकत किंवा अथर्वशीर्षम त्यांना नसेल म्हणायचं तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी गणपती बाप्पांच्या समोर बसून सात वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणा. अथर्वशीर्ष म्हणेस तोवर तिथे एक उदबत्ती, अगरबत्ती लावा आणि जी विभूती त्याची पडेल ती तुमच्या मुलांच्या कपाळाला लावा. याने तुमच्या मुलांची बौद्धिक क्षमताही विकसित होईल, मुलां म्हणजे मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, दुकान व्यवसाय असेल त्यात त्यांना यश मिळेल, नोकरी करत असेल तर त्यातही त्यांची भरभरून प्रगती होईल. ठीक आहे, इतक्या गोष्टी तर उद्याच्या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. आता अत्यंत महत्त्वाचा उपाय, आपल्याला उद्याच्या दिवशी ज्या झाडाचं पान आपल्या घरात आणायचं आहे ते झाड आहे जास्वंद. बघा, लाल रंगाचं जास्वंद हे गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. याच लाल जास्वंदाचं एक पान आपल्याला आपल्या घरात आणायचं आहे. तुमच्या आजूबाजूला शेजारी पाजारी नर्सरीत लाल जास्वंद कुठेही असेल त्याचं फक्त एक पान आपल्या घरी उद्याच्या दिवशी आणायचं आहे. सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही ही सेवा करा. हे पान आपल्या घरात आणल्यानंतर ते स्वच्छ तुम्हाला गंगाजल असेल तर त्या ते घालून ते स्वच्छ धुवायचं आहे किंवा मग साधं पिण्यायोग्य जर स्व शुद्ध पाणी असतं ते घातलं तरीही चालेल. पान धुवून स्वच्छ थोडंसं सुकवायचं आहे. या पानाला तुम्हाला सुगंधी अत्तर लावायचं आहे. त्याच्यानंतर एका वाटीत शेंदूर घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना शेंदूर हा विशेष प्रिय आहे, आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल. एका वाटीत शेंदूर घ्यायचं आहे, त्या शेंदुरातही थोडंसं पाणी घालायचं आहे. मोरपंखाची घरात काडी असेल किंवा आंब्याची काडी असेल तर ती घ्यायची आहे आणि त्या पानावरती ते जे जास्वंदाचं पान घेतलेलं आहे त्या पानावरती तुम्हाला ओम गण गणपतेय नमो नमः हा फक्त एक मंत्र लिहायचा आहे. ओम गण गणपते नमो नमः आणि त्याच्या खाली तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे. नोकरीसाठी करताय नोकरी, तुम्हाला व्यवसायामध्ये यश पाहिजे तर व्यवसाय यश लिहा, कर्जमुक्ती हवी आहे कर्जमुक्ती लिहा, प्रमोशन हवं आहे प्रमोशन लिहा, विवाह जुळायचं असेल तर विवाहाला जी पण इच्छा असेल ती फक्त एका शब्दात तुम्हाला धनप्राप्ती असेल तर धनप्राप्ती, जी इच्छा असेल ती एका शब्दात लिहायची. ओम गण गणपते नमो नमः हे शेंदुराने लिहायचं आणि त्याच्या खाली तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्या पानावरती लिहायची. त्याच्यानंतर हे थोडं पाच मिनिटं सुकू द्या. त्यानंतर तुम्हाला एकवीस दुर्व्यांची जुडी घ्यायची आहे. मोजून एकवीस, तीन तीन यांच्या असणाऱ्या एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत एक लाल रंगाचं फूल घ्यायचं आहे. कुठलंही घ्या, जास्वंदाचं भेटेल तर उत्तम, नाही तर कुठलंही फूल घ्या. एक लाल फूल, एकवीस दुर्वा आणि त्याच्यासोबत जास्वंदाचं हे पान. या तीन गोष्टी घेतल्यानंतर त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा म्हणजे थोड्याशा त्याच्यावरती तांदळाचे दाणे घालायचे. आपल्या उजव्या हातात हे घ्यायचं, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि त्याच्यानंतर एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचं पठण करायचं आणि त्याच्यानंतर हे लाल रंगाचं फूल, दुर्वा, अक्षदा आणि जास्वंदाचं पान ह्या ज्या काही गोष्टी घेतलेल्या आहेत ह्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन बाप्पांना अर्पण करून यायच्या. आता गणपती बाप्पांचं मंदिर जवळ नसेलच तर मग घरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही अभिषेक घातलेली आहे, ज्या मूर्तीची तुम्ही पूजा केलेली आहे त्या मूर्तीच्या जवळ जरी हे पान तुम्ही अर्पण केलं तरीही चालेल. ठीक आहे, घरातल्या गणपती बाप्पांच्या समोर ठेवा किंवा मग जर मंदिर असेल तर आवर्जून तिथे जा. आता गणपती बाप्पांच्या मंदिरात हे तिथे जाऊन ठेवल्यानंतर त्याचं जे काही पुढचं आहे ते भटजी किंवा ते लोक जे असतात ते म्हणजे ते निर्माल्यात टाकणं किंवा जे काही आहे ते करतील. आता आपण जर आपल्याच घरामध्ये हा उपाय केला तर अगदी चतुर्थीचा दिवसभर रात्रभर हे तुम्हाला देवघरातच ठेवायचे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी बुधवारच्या दिवशी हे जे आपण निर्माल्य आपलं नेहमीचं टाकतो ज्या ठिकाणी जिथे आपण निर्माल्य ठेवतो तर त्या ठिकाणी तुम्हाला हे जे आहे ते दुसऱ्या दिवशी उचलायचं आहे आणि निर्माल्यात टाकायचं आहे. याने अखंड बाप्पांची कृपा राहील. पुन्हा एकदा सांगते, जास्वंदाचं पान, फूल, खोड हे गणपती बाप्पांना सर्वात विशेष प्रिय आहे. जेव्हा उद्याच्या दिवशी हे जास्वंदाचं पान आणून त्यावरती तुम्ही शेंदुराने इच्छा लिहून ते पान बाप्पांना चढवाल तेव्हा नक्कीच तुमची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल आणि जेव्हा तुमची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल तेव्हा कितीही कठीण असणारी तुमची इच्छा पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.